आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अगदी कमी सॅलरीमध्ये तुम्ही सेव्हिंग कशी करू शकता किंवा कमीत कमी पगार असेल तर बाबा बचत कशी करू शकतो. थोडक्यात या व्हिडिओमध्ये मी हे सगळं सांगणार आहे. तर चला जास्त वेळ न घालवता व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. पण त्यापूर्वी जर कोणी नवीन असेल तर प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब नक्की करा, चॅनलला एक सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर माझा संपूर्ण पाहिल्यावरती आवडला तर एक लाईकसुद्धा नक्की करा. आणि तुम्हाला जर वाटत असेल की हा माझा व्हिडिओ कोणत्या तुमच्या मित्रपरिवारामध्ये किंवा कोणालाही म्हणजे फायदेशीर ठरू शकतो तर त्यांच्यापर्यंत नक्की पोचवा. तर चला जास्त वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. सेव्हिंग करणं हे सगळ्यांसाठीच खूप महत्त्वाचं असतं, पण त्यातल्या त्यात जर सॅलरी कमी असेल तर ते खरंच खूप महत्त्वाचं आहे, सेव्हिंग ही केली पाहिजे. आणि काय होतं, ज्यावेळेस पगार आपला होतो त्यावेळेस सगळं काय म्हणजे व्यवस्थित चालू असतं सुरुवातीला, पण जसा महिना संपत येतो त्यावेळेस खूप साऱ्या अडचणी येतात आणि काही पैशांचा आर्थिक टंचाईसुद्धा आपल्याला भासू लागते. त्यामुळे फक्त आजच्यासाठी नाही तर उद्यासाठी सुद्धा सेव्हिंग करणं फार जास्त महत्त्वाचं असतं. आणि हीच सेव्हिंग तुम्ही पगार कमी असताना कशी करू शकता ह्याच काही मी छोटे छोटे तुम्हाला टिप्स देणार आहे या व्हिडिओमध्ये. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा, स्किप करू नका आणि आवडलं तर लाईकसुद्धा करा. तर चला पहिली टिप सांगते मी तुम्हाला. आपण जिथे राहतो म्हणजे ज्या भागामध्ये राहतो तिथे वेगवेगळ्या प्रकारचे लोकं असतात. जसं की हाय क्लास काही असतात, काही मिडल क्लास असतात, काही लो मिडल क्लास असतात. तर बाबा आपण आपली सॅलरी किती आहे, आपण कोणत्या कॅटेगरीमध्ये येतो हे सगळ्यात आधी आपण जाणून घेणं खूप गरजेचं असतं. तर मग काय होतं बघा, बहुतेक म्हणजे ह्याच्यामध्ये होतं काय की काही लोकं फोर व्हीलरने जातात ऑफिसला, तर काही लोकं टू व्हीलरने जातात, तर काही लोकं सायकलने सुद्धा जातात, काही रिक्षा, बस अशा म्हणजे वाहनांचा वापर करतात जाण्यासाठी. तर आपण पाहायचं आधी की बाबा आपली सॅलरी किती आहे, आपण कोणत्या वाहनाने किंवा म्हणजे कोणत्या गाडीने आपण जाऊ शकतो आपल्या ऑफिसपर्यंत. जर हे तुम्ही शिकलात की बाबा चला सॅलरी कमी आहे तर आपण रिक्षाने जाऊ किंवा मग टू व्हीलरला जर पेट्रोल कमीमध्ये होत असेल आपलं तेवढं हे तर मग टू व्हीलरनी. पण जर तुम्ही विचार करताय की तुमची सॅलरी कमी आहे मुळातच आणि तुम्हाला फोर व्हीलरनेच जायचं आहे ऑफिसला, का तर असतं ना काही लोकांचं की नाही का म्हणजे बाबा मला ते सूट नाही करणार किंवा एक भ्रम असतो की नाही थोडंसं हे जर असे राहतात ते तर आपल्याला पण असंच राहायचं आहे किंवा बाबा त्यांचं बघून मलासुद्धा हे करायचं, कोणाचा हेवा करू नका.
हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. जर तुम्हाला उद्यासाठी बचत करायची तर कोणाचाही हेवा न करता जी तुमची सॅलरी असेल त्याप्रमाणे राहा. त्यामुळे काय होईल, तुम्ही खूप बचत करू शकता आणि तुम्हाला सेव्हिंग करायला मदतसुद्धा होईल. दुसरी टिप म्हणजे अशी की आपल्याला सगळ्यात आधी बजेट बनवावं लागतं, कारण की कोणत्याही खर्चाचं हे म्हटलं की आपल्याला सगळ्यात आधी महत्त्वाचं आहे की बजेट बनवणं. त्यामुळे काय होतं, आपल्याला आपल्या खर्चांचा एक अंदाज येतो की बाबा कुठे किती खर्च होणार आहे आणि आपला पैसा कुठे किती जाणार आहे, त्याची एक क्लिअरिटी राहते. त्यामुळे सगळ्यात आधी आहे की तुम्ही बजेट बनवा. तर हे बजेट बनवायच्या सुद्धा 3 पायऱ्या असतात. पहिली पायरी म्हणजे हीच की महिन्याच्या सुरुवातीलाच आपण बजेट बनवलं पाहिजे, म्हणजेच बजेट प्लॅन केलं पाहिजे. दुसरा पॉईंट म्हणजे की जे बजेट आपण बनवलं आहे ते व्यवस्थित महिनाभर फॉलो केलं पाहिजे, कारण की नुसतंच बजेट बनवून ठेवून देणं याला काही अर्थ नाही. जे काही तुम्ही बजेट बनवताय ते व्यवस्थित फॉलो केलं गेलं पाहिजे आपल्याकडनं. आणि तिसरा मेन मुद्दा म्हणजे की आपण जे काही बजेट बनवलं ते एकदा पडताळून पाहायचं महिन्याच्या शेवटी की आपण जे बजेट बनवलेलं ते व्यवस्थित फॉलो केलं आहे का. त्यामुळे खरंच तुम्हाला समजेल की बाबा वायफळ खर्च कुठे होतो आहे आपला आणि कुठे आपण खर्च आपला वायफळ टाळला पाहिजे, ज्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त सेव्हिंग करू शकता. तिसरा मेन मुद्दा असा की पगार झाल्यावरती आपण सगळ्यात आधी काय करतो, सर्वसामान्य लोकांचं ठरलेलं असतं की जर भाड्याने राहत असेल तर आधी घरभाडं देणं, लाईट बिल भरणं असो, मुलांच्या क्लासची किंवा शाळेची फी देणं असो किंवा मग किराणा सामान भरणं असो घरातला, असे जे मोठे मोठे खर्च असतात आपण सगळ्यात आधी ते करतो आणि मग आपल्याला असं वाटतं की चला आता टेन्शन बऱ्यापैकी आपलं हलकं झालेलं आहे. पण काय होतं, पगार ऑलरेडी कमी असतो, त्यातनं जर हे सगळ्या गोष्टी केल्या आपण सगळ्यात आधी तर मग खरंच हातामध्ये तेवढे पैसे शिल्लक राहतात का हो की मग आपण बचत करू शकतो? नाही ना. तर त्यामुळे सगळ्यात आधी काय करायचं, पगार झाला की ठराविक अमाऊंट, समजा जर 10,000 पगार असेल तर त्यातली काहीतरी ठराविक अमाऊंट 1000 किंवा 1,500 अशी ठराविक अमाऊंट बाजूला काढायची. आणि हे मी एक एक्झाम्पल देते फक्त, पगार तुमचा जो काय असेल त्यातनं अशी म्हणजे ठराविक अमाऊंट तुम्ही आधीच बाजूला काढून ठेवू शकता आणि त्यानंतर ना आपला जो खर्च असतो तो तुम्ही करू शकता. जसं की भाडं आपल्याला म्हणजे देणंच आहे की जे आहे ठरलेलं ते, पण लाईट बिलामध्ये सुद्धा तुम्ही लाईटीची थोडीशी बचत करून दर महिन्याला कमी बिल आणू शकता. परत ज्या काही बाकीच्या गोष्टी असतात, भाजीपाला असो किंवा मग किराणा मालामध्ये कोणत्या गोष्टी भरायच्या त्या आपल्याला त्या असो, तर इथे कुठेतरी तुम्ही थोडीशी काटकसर करून थोडीफार बचत तरी करू शकता असं मला वाटतं. तर चला आता चौथ्या मुद्द्याकडे वळूया आपल्या, ते म्हणजे की प्रायोरिटी ठरवणे. हल्ली बरेच खर्च असतात आपले, त्यामुळे जर आपण खर्चाची नीट प्रायोरिटी ठरवली तर आपल्याला स्वतःला एक क्लिअरिटी मिळते. जसं की कोणता खर्च महत्त्वाचा आहे की जो बाबा आज आपण केलाच पाहिजे, किंवा कोणता खर्च असा आहे की जो आत्ता करणं गरजेचं नाही आहे, जर उद्यावरती तो ढकलला किंवा पुढच्या महिन्यासाठी ठेवला तरी चालू शकणार आहे. तर ह्या गोष्टी जर तुम्हाला क्लिअर असतील ना तर तुमचा बऱ्यापैकी खर्च हा टाळू शकता तुम्ही आणि सेव्हिंग जास्तीत जास्त करू शकता. त्यामुळे मेन आहे की खर्चाची प्रायोरिटी ठरवा.
जसं की तुम्हाला आता दोन वस्तू घ्यायच्या आहेत, पण तुम्ही त्यातल्या त्यात तुम्ही ठरवायचे की कोणती वस्तू आत्ता जास्त महत्त्वाची आहे आणि कोणती वस्तू एवढी महत्त्वाची नाही आहे, जी की आपण नंतरसुद्धा घेऊ शकतो किंवा पुढच्या महिन्यामध्ये बचत करून ती वस्तू घेऊ शकतो. जर तुम्हाला हे क्लिअर झालं ना तर तुम्ही एकच वस्तू खरेदी कराल आणि मग त्या दुसऱ्या वस्तूसाठीचे जे पैसे आहेत ते आपले कुठेतरी सेविंगमध्ये राहतील. आणि मग काय होतं, अशामुळे आपल्याला बऱ्यापैकी म्हणजे सेविंग करता येते आणि एक क्लिअरिटीसुद्धा राहते की बाबा नक्की कोणत्या वस्तूला आपल्याला जास्त प्रायोरिटी द्यायची आणि कोणत्याला नाही. पाचवा आणि महत्त्वाचा मुद्दा, तो मुद्दा सांगण्याआधी पुन्हा एकदा आठवण करून देते, जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि जर आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल, नवीन असेल तर एक सबस्क्राईब नक्की करा. आणि जर तुम्हाला वाटत असेल की हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींपैकी कोणाच्या उपयोगीचा आहे किंवा कोणाला ह्या व्हिडिओची गरज आहे तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. तर चला मेन मुद्द्याकडे वळूया पाचव्या. आपण जास्तीत जास्त जर तब्येतीची आपल्या काळजी घेतली तरीसुद्धा आपण खूप जास्त सेविंग करू शकतो. आता तुम्ही म्हणाल ताई तब्येतीची काळजी घेऊन सेविंग करू शकतो म्हणजे कसं, तर सगळ्यांना माहीत असेल दवाखाना जर एकदा पाठीमागे लागला तर तो खूप लागतो आणि जे मोठमोठे लोकं असतात त्यांनासुद्धा पार तो कंगाल करून सोडतो, कारण की दवाखाना ही गोष्टच खूप वाईट खरंच, आणि ती म्हणजे फेस कोणाच्याच ह्याच्यामध्ये नसावी, कोणाच्या लाईफमध्ये येऊसुद्धा नाही. त्यामुळे शक्यतो जास्तीत जास्त आपल्या तब्येतीची काळजी घ्यायची, बाहेरचं थोडं कमी खायचं, बाहेरचं पाणी कमी प्यायचं, जर कुठे बाहेर जाणार असेल तर पाणी घरून सोबत घेऊन जायचं, टिफिन आपला सोबत ठेवायचा. त्यामुळे काय होतं, बाहेरच्या गोष्टी खाल्ल्यामुळे पोटाचे आजार होतात किंवा अजून काही होतं, त्यापेक्षा आपलं घरचं हेल्दी जेवण जेवायचं, त्यामुळे दवाखान्याचा खर्च एक आपण टाळू शकतो. आणि नियमित थोडाफार तरी आपल्या स्वतःसाठी वेळ काढून नियमित व्यायाम करायचा, त्यामुळे सुद्धा आपण आजारी पडत नाही आणि ह्याचा मला खूप चांगला अनुभव आहे. त्यामुळे प्लीज स्वतःसाठी वेळ काढून थोडासा व्यायाम वगैरे केला तर तुम्ही दवाखान्याचा खर्च बऱ्यापैकी टाळू शकता. बाकी काही आजार असे असतात की जे कोणाच्याही हातात नसतात ते होतात, तर त्याला आपण काही करू नाही शकत, पण जे आपल्या हातामध्ये आहे ते आपण नक्कीच करू शकतो असं मला वाटतं. तर आशा करते की मी या व्हिडिओमध्ये जे काही मुद्दे सांगितले ते फॉलो करून तुम्हाला कमी पगारामध्ये सुद्धा बचत करणं पॉसिबल होईल. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर खरंच लाईक करा, मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुम्हाला कशा प्रकारचे व्हिडिओ अजून पाहायला आवडतील किंवा कोणत्या विषयी तुम्हाला माहिती हवी आहे ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, मी त्यावरती व्हिडिओ बनवायचा पुरेपूर प्रयत्न करेन. आणि thank you so much माझा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिलात त्याबद्दल. उद्या एक छानसा व्हिडिओ, ब्लॉग, रेसिपी किंवा मग काहीतरी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ, मोटिवेशनल व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत बाय.